कसा झालेला आहे. तर त्यामुळे असं श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वातीस लाईफस्टाईल ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या हा मनापासून स्वागत. मी तुम्हाला मुळ्याच्या पाल्याची सुकी भाजी कशी करतात हे सांगण्याचा प्रयत्न करेल, दाखवण्याचा पण प्रयत्न करेल. आणि आज मला स्वयंपाक करायला पण उशीर झाला आहे, कारण मी बाजार करायला गेलेली होती, त्यामुळे. मी ते पण दाखवेल तुम्हाला मी बाजारातून काय आणलं. डीमार्टमध्ये मला महाग पडतात त्या वस्तू, पण मी ज्या वस्तू आणल्यात ना त्या मी तुम्हाला शेअर करेल आणि दाखवेल सुद्धा. पण पहिले स्वयंपाक करूया. बघा मी हे बघा, हा मुळ्याचा पाला घेतलेला आहे, दुपारी घेतलेला होता, पण बघा कसा झालेला आहे तो, एकदम म्हणजे नरम झालेला आहे. फ्रीज नाही ना माझ्याकडे म्हणून, तर त्यामुळे असं म्हणजे दाखवायला पण थोडं मला विचित्र वाटतं. आणि बघा इथं कणिकसुद्धा मोडून ठेवलेली आहे. तर चला पटापट स्वयंपाकाला सुरुवात करूया. आणि इथं इथं बघा भाजी पण करून ठेवलेली आहे. बघा बटाट्याची माझ्या मिस्टरांनी बटाट्याची भाजीसुद्धा करून ठेवलेली आहे. मुळाचा पाला बनवण्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले आहे आणि आता याच्यात जिरं आहे आणि याच्यात राई आहे. चला कढई तापत ठेवलेली आहे आणि माझ्याकडे नाही तेलाची किटली आहे. मला आहे ना हळदी कुंकामध्ये भेटलेली होती तेलाची किटली, तर तेव्हापासून मी तेलाचीच किटली वापरते, मला याचीच सवय पडलेली आहे. बघा तेल टाकलं मी थोडंफार मुळ्याच्या पाल्याला थोडंसं. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा फर्स्ट व्हिडिओ आहे, भीती वाटते थोडी, समजून घ्या. आणि मी काय करते ना, हा ट्रे माझा कांदा बटाटा टमाटर मिरची घेतो. मी काय करते ना, मिरचीची मागे लसूणची छिलके, परत टमाटरचे असे गाठ जे असतात ते याच्यात टाकते मी. आणि ना कापून कापून असं टाकते मी. म्हणजे कसं ना आपला गॅस चौथा पण घाम होत नाही आणि सोयीस्कर पडते आपल्याला. जिरं कुठं गेलं माझं? मी जिरं आणलेलं होतं पण याच्यात टाकायचं विसरून गेलो कसं, पण टाकलं चला. हे बघा मी जिरं टाकते, हे बघा. राई नाही टाकत मी, राई टाकायची पण नाही मुळ्याच्या पाल्यामध्ये. परत बघा लसूण टाकते, नंतर हिरवी मिरची टाकते. मला खायची होती शेंगदाणे टाकून भाजी, पण मिस्टरांनी मी गेले ना मार्केटमध्ये, तर त्यांनी बटाट्याची भाजी करून ठेवली. आता दोन दोन भाजी कसं करणार आणि उद्या श्राद्ध होतं, त्यासाठी मी म्हटलं की तू आता सुकी भाजी कर. आणि मिस्टर बोलले की सुकी भाजी कर, त्याच्यामुळे उद्या श्राद्ध. हे बघा मुळ्याचं पाला.
निवडतो बघा, आजच्या वाजेपर्यंत स्वयंपाक पूर्ण होते आणि मी एवढं चपाती होत नाही आणि आज बघा किती चपाती झाली. चांगलं त्याला परतू द्यायचं. हिरवी मिरची टमाटर टाकला ना, जरा चांगलं परतून द्यायचं. मी आता ते चार पाच महिने करतो मुळ्याची चपाती. पप्पा कशी चालली आणि तुम्ही ही पद्धत करून बघा, खूप छान लागते रेसिपी. तुम्हाला शेंगदाणे टाकून टाकू चमचा तर त्यात पुन्हा द्यायचं. थोडा पालक झाला, मुळाची पाल्याची का थोडासा पालक पालक झाला, थोडा शेपू परत झाला, त्याच्याने काढायची सवय बघा. त्याच्याने काय होतं ना, बारीक बारीक कापलं जातं. त्यातून मला जमतच नाही पहिल्यापासून. आणि मुळ्याचा पाला आहे ना, तसं बारीक पण नाही काटायचं आणि तसं जाड पण नाही काटायचं, मिडियम काटायचं. आज उशीर झाला मला खूप. असे पण आम्हाला आम्ही दहा साडे दहा एवढा टाईम होतोच आम्हाला जेवणाला, कारण माझ्या शिवण्याचं पण काम, परत घरचं बाहेरचं सगळं पाठवावं लागतं. त्याच्यामुळे थोडा उशीरच होतो स्वयंपाकाला. हळद टाकायची थोडं आणि चांगलं हळद घ्यायचं. कैचीने छान कापली जाते भाजी, म्हणून कैचीनेच कापते मी. अशी कापायची, हे बघा अशी कापायची, म्हणजे ती जळतही नाही आणि चांगली होते.
तिला ना आपण चांगलं झाकण ठेवून द्या. हेच झाकण ठेवते बघा, हेच झाकण ठेवते ते काहीच वेळ लागत नाही भाजी बनवताना. एक टमाट्यामधून पण मी अर्धा टमाटो वापरते. बघा सगळं कचरा याच्यात जमा झालेलं बघा, बघू शकता तुम्ही. मी आता चिऱ्याचं चिरं कापलेलं होतं तो बाकी टमाटर सगळं मी नेहमी अशीच करते, कारण याचे ना छान होतं. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मी ना सेंता मीठ वापरते. पहिले टाटा नमक वापरत होती, पण मला स्वामी समर्थाच्या वतीने माहिती पडलं की आपण सेंता मीठ वापरायचं. आणि ते काचेच्या पळी, मी नवीन काचेची पण पळी आणलेली आता ती पण खूप आवडते काचेची पळी. हे बघा, फक्त दहा मिनटं लागतात भाजी बनवायला. दूध गरम करायचं हे बघा, दूध पण आणून ठेवलेलं आहे, दूध पण गरम करायचं आहे. फ्रीज नसल्या कारणाने एवढं जीव होतं ना की फ्रीज असलं ना आपलं, आपला अर्धा सामान फ्रीजमध्ये बसून जातो आणि भाज्या पण आपल्या फ्रेश राहतात. पण बघा आता मला दूध कसंही करून रात्री मी गरम करते का माझा मुलगा गरम करतो, थोडंसं त्याचीच ड्युटी असते माझ्या मुलाची गरम करायची. आता कसं करतो की हा हा जो मला आहे ना असा हात पुसायला. बघा, फायनली आपली भाजी झाली आहे. तुम्हाला दाखवते मी आपली भाजी. हे बघा, एक मिनिट हां. हे बघा, फायनली आपली भाजी झाली आहे. हे बघा, किती सुटसुटीत झाली आहे आणि किती छान दिसते ते भाजी बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता. अंधार येते पण सॉरी हां. बघा, तर चला आपण जेवण करूया. मग जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला लूट बाजारमधून काय आणलं ते दाखवण्या दाखवते. पहिले जेवण करूया, कारण मिस्टरांना खूप भूक लागलेली आणि मेन म्हणजे त्यांचं कामाचं लोडिंग असतं, त्यामुळे त्यांना लवकर जेवण द्यावं लागतं. पण आज उशीर झाला, काय करणार. तर चला जेवणाला या तुम्ही पण जेवायला.